एका युवतीच्या विषयावरून वाद निर्माण होऊन युवकांच्या टोळीने एका युवकावर प्राणघातक हल्ला केल्याची घटना गुरुवारी शिवाजीनगरच्या तिसऱ्या क्रॉसमध्ये घडली आहे हल्ल्यामध्ये शिवाजीनगरचा कुणाल लोहार वैवीस हा युवक गंभीर जखमी झाला आहे तो उद्यमबागमध्ये काम करत होता रोजच्या प्रमाणे काम आटपून घरी जेवणासाठी आला असताना दहा ते पंधरा जणांच्या टोळीने अचानक त्याच्यावर हल्ला केला कुणालच्या डोक्याला व पाठीला गंभीर जखम झाली असून हल्ला होत असतानाच परिसरातील लोक जमा होत असल्याचे पाहून हल्लेखोर पळून गेले

विनोद कोलकार के एम एम मराठी बेळगाव